हॅलो नमस्कार, तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे शेवयाची खीर. तर शेवयाच्या खिरीला दाटसरपणा यावा म्हणून आपण समोर बघणारच आहोत काय घालणार आहे ते. भरपूर जणे खीर करतात पण पातळ होते किंवा व्यवस्थित होत नाही खीर. तर आपण दाटसरपणा येण्यासाठी काय घालणार आहे ते व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, समोर कळेलच तुम्हाला. इकडे पॅनमध्ये दोन चमच तूप, तुपावर काजू बदामचे बारीक चिरून घेतलेले काप टाकलेले आहेत. नंतर याच्यामध्ये काप एकदम खमंग असे भाजल्याच्या नंतर याच्यामध्ये शेवया टाकलेल्या आहेत. शेवयाला कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत शेवया आपल्याला. आता शेवया छान भाजून झालेल्या आहेत. इकडे दूध गरम करायला ठेवूया. तर हे दूध आहे दोन लिटर. तर दोन लिटरची आपल्याला शेवयाची खीर बनवायची आहे. दहा ते पंधरा माणसासाठी मी शेवयाची खीर बनवत आहे दोन लिटरची. तर आता याला दुधाला छान अशी उकळी आलेली आहे आणि उकळी आल्याच्या नंतरच शेवया आणि काजू याच्यामध्ये आता मिक्स करायचं आहे. गॅस मिडियमच ठेवायचा आहे. आता याला पाच मिनिट आता शिजून घेऊया आणि पाच मिनिटाच्या नंतर मी केशरच्या काड्या टाकलेल्या आहेत. केशरच्या काड्यामुळे एकदम असा खिरीला आपल्या कलर येतोय, एकदम असा छान कलर येतोय. तर आवडीनुसार साखर टाकून घ्यायची आहे. तर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर जास्त, कमी आवडत असेल तर कमी. तर बघू शकताय कलर एकदम असा भारी आलेला आहे. एक चमच मी विलायची पावडर घातलेली आहे याच्यामध्ये. एकदम अशी खीर आपली कलरबाज दिसत आहे, बघू शकताय. दहा ते पंधरा माणसासाठी आपल्याला खीर आहे ही दोन लिटरची. तर दोन लिटरची खीर बनवत आहे. एकदम अशी छान अशी झालेली आहे खीर. खिरीला दाटसरपणा येण्यासाठी खास ट्रिक वापरून आपण खीर बनवत आहे. तर याच्यामध्ये खिरीला दाटसरपणा येण्यासाठी तर पार्लेजी दोन बिस्किट टाकत आहे मी. तर बघू शकताय आता गॅस मिडियम केलेला आहे आणि मिडियम गॅसवर हे पूर्ण विरघळून घ्यायचं आहे, अजिबात गिठोळी न राहता याच्यामध्ये. तुम्ही पण नक्की करून बघा. तुमची खीर जर पातळ होत असेल तर दाटसरपणा येण्यासाठी दोन पार्लेजी बिस्किटचं मिक्सरला फिरून खिरीमध्ये घाला, तर अप्रतिम खीर होईल आणि एकदम अशी दाटसरपणा येईल खिरीला आणि खूप छान अशी चव पण लागेल खिरीला, आगळी वेगळी चव लागेल. तर आपली खीर आता तयार आहे, बघू शकताय. तुम्ही पण नक्की ट्राय करा.